हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण बघणार आहोत की आपल्या त्वचेची, चेहऱ्याची, सौंदर्याची काळजी आपण उन्हाळ्यात कशी घ्यायची आहे, ते सुद्धा घर घरातली कामं करता करता घरातल्याच काही गोष्टींचा उपयोग करायचा आहे त्याच्यासाठी. शिवाय आपण बाजारातली कुठलेही कॉस्मेटिक्स विकत घ्यायची नाही आहेत.
सध्या ना मार्केटमध्ये वेगवेगळ्या कॉस्मेटिक्सचा अगदी सुळसुळाट झालेला आहे. कुठलं कॉस्मेटिक्स घ्यावं म्हणजे वेगळे फेस ऑइल, वेगळे सिरम्स निघालेले आहेत, वेगवेगळे मॉइश्चरायझर, वेगवेगळे. तर घरच्याच काही उपायांनी, घरच्याच काही गोष्टी आपल्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी वापरल्या तर त्या नक्की फायदेशीर ठरतात. तर त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. शिवाय जर आपली स्किन आणि चेहरा आपल्याला अगदी टवटवीत कायम ठेवायचा असेल तर फक्त ना वीस टक्के वरून त्याला काय काय अप्लाय करायला लागतं, ऐंशी टक्के आपल्या खाण्यावर असतं. आपण जर चांगलं पौष्टिक खाल्लं तर आपली स्किन चांगली राहते. शिवाय सारखं पाणी प्यायलं तर स्किन आपण हायड्रेटेड ठेवायला पाहिजे, सारखं पाणी पिऊन किंवा ज्युसेस पिऊन किंवा फळं खाऊन. तर वीस टक्के फक्त आपल्या हातात असतं वरून काय अप्लाय करायचं. तर त्या वीस टक्क्यासाठी आपण एवढे केमिकलयुक्त कॉस्मेटिक्स खरेदी करायचे का? तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजारात हल्ली वेगवेगळ्या प्रकारचे मास्क विकत मिळतात चेहऱ्यासाठी, तर ते फेशियल मास्क आपण बाहेरचे विकतचे आणण्यापेक्षा घरीच बनवूया. तर इथे मी कुकुंबर मास्क बनवते आहे. तर ती शीट आधी मी बनवून घेतलेली आहे कापडाची, तीच तुम्ही कायम ठेवू शकतात. आता मी काकडी कापून घेतलेली आहे आणि त्याचं बारीक मिक्सरमधून करून घेतलेली आहे आणि त्याचा आता रस आपण काढायचा आहे. तर रस चांगला दाबून काढलेला आहे. वरची काकडी तुम्ही अगदी तुम्हाला आता उन्हाळ्यात कोशिंबीर करायची असेल किंवा अशीच खायची असेल तर मीठ टाकून खाऊ शकता, तो पण उपयोग त्याचा होईल. आता हे खालचा रस आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्यात आपण जी ही शीट बनवलेली आहे कॉटनच्या कपड्याची, अगदी कॉटा कॉटनचा किंवा मलमलचा कपडा असेल तरी चालेल, छान अगदी त्याच्यात ॲब्सॉर्ब करून घ्यायचा आहे काकडीचा रस आणि तो ना आपण आता चेहऱ्याला आपल्या लावायचा आहे. बघा त्याला मध्ये ना एकच होल ठेवला आहे, कारण ना हे डोळ्यावर पण अगदी चांगलं गुणकारी ठरणार आहे. काकडीचा रस सर्व टाईपच्या स्किनसाठी चालतो. आपल्या चेहऱ्यावर सूज असेल ती जाते, त्वचा हायड्रेटेड राहते, सनबर्न, ॲक्ने यांच्यापासून ना आपल्याला बचाव होतो स्किनला, स्किनला छान कूलिंग सुदिंग मिळतं. आता हा मी काकडीचा मास्क बनवला. तुम्ही ना कुठल्याही फळांच्या ज्यूसचा बनवू शकता आणि असा आपल्या चेहऱ्यावर लावू शकता. अगदी चेहरा आपला टवटवीत राहणार आहे. अगदी वेगवेगळ्या फळ फळांचं तुम्ही नक्की ट्राय करा. पहा माझी स्किन किती छान झाली आहे टवटवीत. उन्हाळ्यात सतत घामामुळे आपल्याला फंगस इन्फेक्शन होतं, बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं, त्वचेचे वेगवेगळे रोग होत असतात आपल्याला, पण आपण जर लिंबाचा, कडुलिंबाचा जर उपयोग केला त्याच्यासाठी तर खूप त्वचेसाठी, पूर्ण शरीरासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर आपण काय करायचं, अशी लिंबाची पानं घ्यायची आहेत आणि अगदी नसतील तर तुम्ही विकतचं पावडर आणली तरी चालेल, नॅचरल पावडर मिळते, तर ती तुम्ही गरम पाण्यात टाकून उकळली आणि हे पाणी तुम्ही आंघोळीसाठी घ्या, अगदी हातपाय धुण्यासाठी वापरू शकता, चेहऱ्यासाठी वापरू शकता. तर आंघोळ आपण आठवड्यातून दोन तीन वेळा केली तर कुठलंच तक्रार राहणार नाही उन्हाळ्यात त्वचेची. शिवाय ना नीम आहे ते अँटी एजिंगसुद्धा आहे, म्हणजे तुमचं जर चेहऱ्यावर रिंकल्स वगैरे असतील तर ते पण हळूहळू जातील याने. पहा मी इथे आता उकळलेली आहे, तर बादलीत हे पाणी ॲड करून तुम्ही आंघोळ करू शकतात. मगने जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा बादलीमध्ये असं टाकून आपल्याला सहज शक्य होतं आंघोळ करणं, पण जेव्हा आपण शॉवरने, हल्ली सगळे शॉवरने आंघोळ करतात, मग त्यावेळी काय करायचं, आधी शॉवरने आंघोळ करून घ्यायची आणि नंतर एका बादलीमध्ये असं आपण हे कडुलिंबाचं पाणी घ्यायचं पाल्याचं, आणि मग पूर्ण आंघोळ झाल्यानंतर मग घ्यायचं आणि त्याने आपण डोक्यावरून प चार पाच मग घालून आंघोळ करायची आहे. म्हणजे अगदी केसातसुद्धा आपल्या कोंडा वगैरे असेल तो निघून जाईल. जर त्वचेवर केसात घामोळं किंवा बॉइल्स आले असतील तर ते निश्चित निघून जातात यामुळे. तर नेहमी आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही नक्की कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करा, इतकं फ्रेश वाटतं. पहा आंघोळ केल्या शरीरातली हीट निघून जाते, खाज वगैरे सगळं काही या लिंबाच्या पाण्याने, कडुलिंबाच्या पाण्याने निघून जातं आणि फ्रेश वाटतं आपल्याला. त्वचा हायड्रेटेड राहण्यासाठी आपण बऱ्याच प्रकारची फळं उन्हाळ्यात खातो, सीझनल पण असतात इतरही. आता टोमॅटोसुद्धा आपण खातो, काकडी खातो, केळं खातो, संत्री, लिंबू अशी बरीच फळं आपण उन्हाळ्यात सारखी खात असतो का आपली त्वचा हायड्रेटेड राहील. पण आपण खातो त्याचबरोबर हीच फळं आपण कुस्करून चेहऱ्याला पण त्याच वेळी लावली ना तर जास्त फरक पडतो. म्हणजे आपल्याला आतूनसुद्धा चांगलं पोषण मिळतं आणि बाहेरूनसुद्धा त्या त्वचेला चांगलं पोषण मिळतं. आता हा टोमॅटो मी खाते तर थोडासा त्याचा भाग मी काढून ठेवलेला आहे. आता मी हा पाऊण भाग आहे तो खाणार आहे आणि जो पाव भाग आहे तो स्मॅश करायचा आणि चेहऱ्याला लावायचं. तर नेहमी तुम्ही एक फळ तर कमीत कमी रोज खायचं आहे आणि त्याच फळातला थोडासा भाग काढून आपण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. तर मी आता दाखवते तुम्हाला. तर टोमॅटोचा जो भाग काढलेला आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. खूप असा हा टोमॅटो पिकलेला नाही आहे, थोडासा कडक आहे, त्याच्यामुळे सुरीने मी आधी का कट करून घेते, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेते आहे आणि तो स्मॅश करून मग चेहऱ्याला मी तुम्हाला लावून दाखवते. तर टोमॅटोमुळे काय होतं, स्किन आपली ब्राईटनिंग होते, त्वचेला व्हिटॅमिन सी मिळतं, त्वचेचं क्लिन्झिंग होतं, हायड्रेशन मिळतं, एक्सफोलिएशन होतं आणि जे ब्लेमिशेस, रिंकल्स असतात ते ना हळूहळू कमी व्हायला लागतात. तर तुम्ही फळांचं करा याचप्रमाणे. टोमॅटो, काकडीचं तर मी मगाशी दाखवलंच आहे. तर कुठलंही फळ तुम्ही घ्या, म्हणजे आंबट गोड गोड जी फळं असतात तीच वापरा तुम्ही. अगदी खूप गोड फळं शक्यतो नका वापरू स्किनसाठी. ज्या ज्यांच्यामध्ये आंबटपणा असतो ती वापरा. तर लावल्यानंतर थोडं रिलॅक्स राहायचं आहे त्वचेला, पण छान वाटतं. आणि नंतर चेहरा पुसल्यावर पहा इतकं फ्रेश होऊन जातं. तर आपण जो मॉइश्चरायझरचा अतिरेक करतो त्याच्यात खूप केमिकल्स असतात. तर आपण वरचेवर कमी मॉइश्चरायझर तुम्ही लावा, खूप अगदी सारखं लावत नका राहू. त्याऐवजी असं फळांचा लगदा किंवा फळांचा तुम्ही रस लावा, त्याने तुमची त्वचा नक्की चांगली राहणार आहे आणि मॉइस्ट राहणार आहे, त्वचा ओलसर राहणार आहे, हायड्रेटेड राहणार आहे. त्याचप्रमाणे पहा मी आता केळं घेतलेलं आहे. केळंसुद्धा त्वचेसाठी खूप उत्तम आहे. त्याचप्रमाणे पपईसुद्धा लावत जा. त्यामुळे काय मिळणार आहे, त्वचेला विटॅमिन्स मिळणार आहे. आपण पोटातून तर घेत मिळतंच ते, पण अजून त्वचेला वरून लावल्यावर अजून चांगला फरक पडणार आहे. तर केळं लावूनसुद्धा मी असं केलं, म्हणजे वेगवेगळ्या दिवशी तुम्ही वेगवेगळं करत जा, जसं मी आता केलेलं आहे. तर त्वचा नक्की तुमची या गोष्टींमुळे चांगली राहणार आहे. आता उन्हाळ्यात दिवसभर आपण घरी राहिलो तरी आपल्याला ना सनस्क्रीनची गरज असते. तर त्वचा अशी दिवसभर उन्हाचा स्ट्रोक असतोच, घरात का होईना कमी का प्रमाणात होईना होतोच आपल्याला त्रास. तर आपण सनस्क्रीन नक्की लावायचं आहे. तर मी हल्ली इथे ब बरवाचं घेतलेलं आहे. कुठलंही हे प्रमोशन नाही, पण आत्ता दोन महिन्यापासून मी बरवाचं वापरते आणि चांगलं एस पी एफ फोर्टी आहे. तर दिवसभर घरात पण लावून राहू शकता तुम्ही, कारण लावायचंच असतं उन्हाळ्यात. बाहेर जातानासुद्धा नक्की लावा आणि बाहेर जाताना जरी सनस्क्रीन असलं तरी स्कार्फचा नक्की उपयोग करा, त्याने चेहऱ्याच्या त्वचेची खूप आपल्या बचाव होणार आहे. सनस्क्रीन आणि स्कार्फमुळे सनबर्न होणार नाही. जे डार्क स्पॉट असतात यू व्ही रेजपासून होणारे ते नाही होणार, पिगमेंटेशन होणार नाही चेहऱ्यावर. किचनमध्ये काम करता करता आपण चेहऱ्यासाठी सुद्धा काम करू शकतो. जेव्हा आपण दूध तापत ठेवतो ना तेव्हा काय करायचं, हे कच्चं दूध आपण चेहऱ्यासाठी वापरायचं आहे. कच्च्या दुधाचे खूप चांगले गुणधर्म आहेत. तर रोज सकाळी अगदी तुम्ही केलं दूध तापवताना, सकाळी किंवा काही जण संध्याकाळी दूध तापवतात, तर तुम्ही त्यावेळेससुद्धा करू शकता. जेव्हा आपण पातेल्यात दूध काढतो तर त्याच्यातलं ना दोन चमचे आपण एका वाटीत बाजूला काढायचं आहे दूध. आणि दूध तापत ठेवतो तेव्हा त्याच्यावर लक्ष ठेवायला लागतं. तोपर्यंत आपण काय करायचं, तिथेच थांबून आपल्या चेहऱ्याला ना हे दूध लावून घ्यायचं आहे. मी दाखवतेच आहे पुढे. तर हे कच्चं दूध म्हणजे नॅचरल एक्सफोलिएशनचं काम करतं.
कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, त्याच्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन सहज निघून जाते, नवीन सेल्स यायला मदत होते. चेहऱ्यावरच्या पोर्समध्ये घाण अडकली असेल तर ते मोकळे होतात आणि स्किन टोन आपलं इम्प्रूव्ह होऊन जातं, स्किन टेक्स्चर इम्प्रूव्ह होतं. तर अशा प्रकारे हातानेच आपण काम करता करता हे इथे लावायचं आहे, म्हणजे तोपर्यंत दूध पण तापून निघेल आणि आपलं हे सुद्धा काम होईल आणि स्किन चांगली राहणार आहे. या कच्च्या दुधात नॅचरल फॅट्स आणि प्रोटीन्स असतात, त्याच्यामुळे ना हे मॉइश्चरायझरचं काम करतं. तर तुम्हाला ना रोज जर तुम्ही हे असं दूध लावलं ना तर कुठलाही मॉइश्चरायझर लावायची गरज नाही. शिवाय तुम्ही ना ओठांनासुद्धा लावा, डोळ्यांना सर्कलला लावा, अगदी खूप फायदेशीर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा दूध लावताना तेव्हा कॉटनच्या वेगळ्या कपड्याने चेहरा पुसत जा, टिपत जा, कारण ना नेहमीचं टॉवेल जर यूज केलं आपण हे दुधाचं दुधाच्या चेहऱ्याचं तर त्याला वास येऊ शकतो, त्याच्यामुळे ना एक वेगळा कपडा ठेवा त्याला, म्हणजे वास येणार नाही. कारण आपण दूध जेव्हा चेहरा धुतो दुधाचा तेव्हा त्याच्यावर साबण ॲप्लाय नाही करत, नुसतं धुवून घेतो, त्याच्यामुळे चेहऱ्याला थोडासा दुधाचा वास राहतो. पहा छान अगदी मऊ सॉफ्ट झालेला आहे आपला चेहरा. आता हे दोन चमचे दूध आहे तर ते थोडं जास्तच होतं, मग उरलेलं दूध काय करायचं, आपल्या हातांना लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताची स्किनसुद्धा सॉफ्ट होते, छान होते. तिथे सनबर्न असेल तर ते पण निघून जातं, न्यू सेल्स येतात तिकडे. काहींच्या चेहऱ्याला कायम फंगस इन्फेक्शन होत असतं, तर त्याच्यासाठी रामबाण उपाय म्हणजे आहे आपला भीमसेनी कापूर आणि खोबरेल तेल. काही दिवसांपूर्वी माझ्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर जिथे ज्या एरियावर झालेलं आहे तो स्वच्छ धुवायचा आणि त्याच्यावर हे खोबरेल तेल आणि भीमसेनी कापुराचं जे मिश्रण आहे ते लावून ठेवायचं रात्रभर. थोडंसं जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर थोडंसं टिश्यू पेपरने करून नीट करून घ्यायचं आहे. अगदी सगळं चेहऱ्यावरचं जाणार आहे. उन्हाळ्यात जेव्हा आपण बाहेरून येतो तेव्हा आपण जाम थकलेलो असतो, आपण लिंबू पाणी वगैरे पितो, पण चेहऱ्याला वरून पण अगदी कूलिंग देण्याची गरज असते. तर इथे पहा हे आईस रोलर आहे. तर तुमची खूप सेन्सिटिव्ह स्किन असेल तर त्याच्यावर कपडा ठेवून तुम्ही आईस रोलर फिरवा, नाही तर असा सहज फिरवा, अगदी तुम्हाला इन्स्टंट कूलिंग मिळेल चेहऱ्याला. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं ऐंशी टक्के आपल्या स्किनची काळजी आपण खाण्याच्या पौष्टिक खाण्याने घेऊ शकतो आणि वीस टक्केच वरतून कॉस्मेटिक्स आपण लावतो, तर त्याच्याऐवजी आपण वीस टक्के अशी नॅचरल काळजी घ्यायची आहे. पण आपण जर डिटॉक्स वॉटर नेहमी घेतलं किंवा एक दिवस महिन्यातून उपाशी राहून डि दिवसभर डिटॉक्स वॉटर घेतलं तर आपल्या पोटातले जे टॉक्झिन्स आहे शरीरातले आतले तर ते सगळे बाहेर पडणार आहेत आणि आपली त्वचा त्यामुळे तजेलदार तजेलदार होणार आहे. तर पहा इकडे मी आता उन्हाळ्यात दोन बॉटल्स तयारच ठेवते डिटॉक्स वॉटरच्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.